ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्रजीत. गीतेच्या एकशे सत्तावीसाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय तिसरा, श्लोक सहावा. कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरण इंद्रियार्थान विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. अर्थ, जो कर्मेंद्रियांना संपूर्ण इंद्रियांना हट्टाने रोखून मनाने इंद्रियांच्या विषयाचे चिंतन करीत असतो तो मूढ बुद्धी असणारा मनुष्य मिथ्याचारी म्हणजे मिथ्य आचरण करणारा म्हटला जातो. पहा भाषांतर. कर्मेंद्रियांचे संयमन करून परंतु विषयांचे मनात चिंतन करून जो राहतो तो मूर्खात्मा आहे, तो मिथ्याचारी म्हटला जातो. पहा व्याख्या अशी आहे की या ठिकाणी कर्मेंद्रिय आणि पदाचा अभिप्राय पाच कर्मेंद्रिये, वाक, हस्त, पाद, उपस्थ आणि गुदा यांच्याशीच नाही तर पाच ज्ञानेंद्रिये म्हणजे श्रोत्र, त्वचा, नेत्र, रसना आणि घ्राण म्हणजे नाक यांच्याशीही आहे. कारण ज्ञानेंद्रियांवाचून केवळ कर्मेंद्रियांकडून कर्म होऊ शकत नाही. फक्त हातानेच काम केलं असं नाही, ते मेंदूत कुठेतरी त्याचं केंद्र असतं, तिथून ते काम होत असतं. या व्यतिरिक्त केवळ हात, पाय आणि कर्मेंद्रियांना रोखल्याने तसेच कान इत्यादी एक ज्ञानेंद्रियांना जर रोखले नाही तर पूर्ण दांभिकपणाही सिद्ध होत नाही. पहा गीतेत कर्मेंद्रियांच्या अंतर्गतच ज्ञानेंद्रियांना मांडले गेले आहे, म्हणून गीतेत कर्मेंद्रिय शब्द तर येतो परंतु ज्ञानेंद्रिय शब्द कोठे येत नाही. पाचव्या अध्यायाच्या आठव्या नवव्या श्लोकात पाहणे, ऐकणे, स्पर्श करणे इत्यादी ज्ञानेंद्रियांच्या क्रियांनाही कर्मेंद्रियांच्या क्रियांशी सम्मिलित केले गेलेले आहे. यावरून सिद्ध होते की गीता ज्ञानेंद्रियांनाही कर्मेंद्रियच समजते. गीता मनाच्या क्रियांनाही कर्म मानते. शरीर वाङ्मनोभिर्य कर्म प्रारभते नरः, अठरावा अध्याय श्लोक पंधरावा. तात्पर्य, संपूर्ण प्रकृती क्रियाशील असल्यामुळे प्रकृतीचे कार्यही क्रियाशील आहे. प्रकृती देह ज्याला म्हटलेलं आहे, निसर्गतः ज्या आपल्या प्रवृत्ती आहेत त्या गुणगुणात वर्तन करत असतात. हे प्रकृतीच्याच म्हणजे आपल्या शरीराचा स्वभाव हा वेगळा आहे. बऱ्याचदा स्वभाव किंवा स्वरूप हा विषय आपण शरीराशी जोडतो. मी असे आणि मी तसा आहे असं आपलं जे म्हणणं असतं ते संपूर्णपणे शरीराच्या माध्यमातून आणि शरीराच्या संबंधाने शरीराशी निगडीत असतं, लक्षात घेतलं पाहिजे. परंतु स्वरूप म्हणजे आत्मरूप.
स्वभाव म्हणजे आत्म्याचा स्वभाव, हे लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला ते समजतच नाही आणि त्याच्यामुळे आध्यात्मिक गोंधळ होतात, मनाचे गोंधळ होतात, हे समजून घेतलं पाहिजे. सायकोसोमॅटिक हा विषयच नाही, शरीराशी संबंधित हा विषयच नाही, लक्षात घेतलं पाहिजे. तर इथे आपल्याला त्या आत्म्याचा जो काही स्वभाव आहे तो समजून घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळे मग तेच सगळे गुण शरीरात पण उतरतात हे समजून घेतलं पाहिजे. म्हणून इथे प्रकृतीचा विषय ज्यावेळेला येतो, निसर्गाचा ज्यावेळेला विषय येतो, त्यावेळेला निसर्गाचा स्वभाव सांगितला जातो आणि तोच माझा स्वभाव असा आपण समजतो. परंतु आत्मतत्वामध्ये जो आत्मवश आहे, जो आत्मवान आहे, त्याला हे बंधनच लागू पडत नाही. पहा प्रकृतीचं, तो प्रकृतीच्या आपल्या त्या निसर्गाने दिलेल्या स्वभावाच्या, शरीराच्या स्वभावाच्या, देहाच्या स्वभावाच्या, देहधर्माच्या कधीच पलीकडे गेलेला असतो. त्याला वज्रदेही म्हणतात. भगवान श्रीकृष्ण होते वज्रदेही. संयम यद्यपि या पदाचा अर्थ इंद्रियांचे योग्य प्रकाराने नियमन करणे असा आहे, अर्थात त्यांना वश करणे असा आहे, तरी पण या ठिकाणी या पदाचा अर्थ इंद्रियांना वश करणे नसून त्यांना हट्टाने बाहेर रोखणे असाच आहे. कारण की इंद्रिय वश झाल्यास त्याला मिथ्याचार म्हणता येत नाही. त्याला बाहेर रोखलेलं आहे, त्याची क्रिया बाहेर रोखली, पण आत मात्र क्रिया चालू आहे अंतःकरणामध्ये. अंतःकरण हे सुद्धा इंद्रियच आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. माझ्या अंतःकरणात असं झालं, माझ्या अंतःकरणात तसं झालं, आणि अंतःकरणाचं शुद्धता वगैरे असे शब्द वापरले जातात. मुळात हे आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत चुकीची गोष्ट आहे, कारण अंतःकरण हे करण आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. करण म्हणजे इंद्रिय, आणि ज्या ठिकाणी अंतःकरणाची प्रधानता नाही, आत्म्याची प्रधानता आहे, अशा प्रकारची साधना करायला भगवद्गीता शिकवते. त्याला करणनिरपेक्ष साधना म्हटलेलं आहे. आपण सुरुवातीलाच ते पाहिलेलं आहे. स्वामी रामसुखदास आपल्याला सांगतात की ही साधना करण निरपेक्ष साधना आहे. कोणत्याही प्रकारच्या साधनाशिवाय, साधन संपत्तीशिवाय, साहित्याशिवाय, कोणत्याही माध्यमाशिवाय आत्म्यानीच आत्म्याला ओळखण्याची साधना आहे भगवद्गीता. हे समजून घेतलं पाहिजे. मूढ बुद्धी असणारा सत असतचा विवेकरहित मनुष्य बाहेरून तर इंद्रियांच्या क्रियांना हट्टाने रोखतो, परंतु मनाने त्या इंद्रियांच्या विषयांचे चिंतन करीत राहतो आणि अशा स्थितीला क्रियारहित मानून घेतो. म्हणून तो दांभिक अर्थात दांभिक आचरण करणारा म्हटला जातो. पहा, जरी त्याने इंद्रियांच्या विषयांचा बाहेरून त्याग केला आहे असे आणि असे समजतो की मी कर्म करत नाही, तरी पण अशा स्थितीतही तो वस्तुतः कर्मरहित झालेला नाही. कारण बाहेरून क्रियारहित दिसत असूनही अहमता, ममता आणि कामनेमुळे आसक्तीपूर्वक विषय चिंतनाच्या रूपात विषयभोग रूप कर्म तर होतच आहे. आणि ह्याच्याच उलटी अवस्था आहे पहा, निष्कर्म होण्याची अवस्था, ज्याच्यामध्ये बाहेर सर्व लोकांना दिसत असतं की हा कर्म करतोय, पण आतून त्याच्या मनामध्ये कर्माचं कसलंच चिंतन चालू नसल्यामुळं तो निष्कर्मी आहे. याच्याबद्दल पण पुढे आपण जाणून घेणार आहोत. जिथे या ठिकाणी सांगतात की या पद्धतीने तो मिथ्याचारी म्हटला जातो, कारण तो आतून कर्म करतोय, त्याच्या अंतःकरणात कर्म चालू आहे, बाहेरून तो जरी गप्प बसलेला असला तरी तो त्याने ध्यान लावलेलं आहे, भजन म्हणायला लागलेलं आहे किंवा जपमाळ ओढायला लागलेला आहे, बाह्यदृष्ट्या तो वेगळ्या प्रकारचं काहीतरी काम करताना दिसतोय किंवा कामच करत नाही असं दिसतंय, आत मात्र त्याचं प्रचंड चिंतन चालू आहे. असं झालं तर काय होईल, तसं झालं तर काय होईल, चिंतन चालू आहे त्याचं आतमध्ये. तो मिथ्याचारी आहे. परंतु ज्यांनी पहा आपलं सुदर्शन चक्र काढलेलं आहे, ज्यांनी आपला त्रिशूल उचललेला आहे, परंतु त्याच्यामध्ये सृष्टीच्या कल्याणाचं त्याच्यामध्ये एकच मानस आहे तो, आणि कुठल्याही प्रकारचं चिंतन त्याच्यामध्ये नाही, विषयाचं चिंतन नाही. हे करावं लागते, आवश्यक आहे म्हणून ते करत आहेत. ह्याच्यातून मला असा फायदा होईल, मला तसा फायदा होईल, जे हेतूला चिकटणं आहे, मग कर्म फल हेतुर्भो, त्या कर्माच्या फळाचा हेतू होऊ नकोस, ते हेतूला चिकटणं आहे, ते तशा पद्धतीचं चिंतनच त्यांच्या मनामध्ये नाही आहे. तर ते जे काही करतात ती लीला आहे, ते कर्म नव्हे, ते निष्कर्म्य कर्म आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. ते निष्कर्म आहे. अशा पद्धतीने चिंतनाशी संबंधित कर्म आणि अकर्म हे विषय येतात, हे समजून घेतलं पाहिजे. सांसारिक भोगांना बाहेरूनही भोगले जाऊ शकते आणि मनानेही भोगले जाऊ शकते. बाहेरून आसक्तीपूर्वक भोगांना भोगल्याने अंतःकरणात विषयाचे भोगविषयाचे जसे संस्कार पडतात तसे संस्कार मनाने भोगांना भोगल्याने अर्थात आसक्तीपूर्वक भोगांच्या चिंतन करण्यानेही पडतात. बाहेरून भोगांचा त्याग तर मनुष्य विचाराने, लोकलज्जेच्या भीतीने आणि व्यवहार सुरळीत चालणार नाहीत या भीतीनेही करू शकतो, परंतु मनाने भोग भोगण्यात बाहेरची कोणतीच बाधा येत नाही, म्हणून तो मनाने भोगांना भोगत राहतो आणि खोटा अभिमान करत राहतो की मी भोगांचा त्यागी आहे. मनाने भोग भोगल्याने विशेष हानी होते, कारण त्याच्या सेवनास भरपूर अवसर मिळतो, अडथळा पण नसतो, काय कुणीच विचारणारं नसतं. लक्षात घ्या, स्वतः सोडलं तर जागरूक नसलेला साधक असेल तर तो मुळात साधकच नव्हे, परंतु जो जागरूक आहे तो स्वतःला लगेच अडवेल, लक्षात घ्या. आणि त्या त्या विचारांच्या वर स्वार होणार नाही आणि त्या विचारांसोबत सगळीकडे भरकटणार नाही, हे समजून घेतलं पाहिजे. म्हणून साधकाने बाह्यभोगांच्या त्यागाप्रमाणेच मनातील भोगांच्या चिंतनाचा देखील विशेष सावधानीने त्याग करावा. खरं सांगायचं तर मनातून पहिल्यांदा त्याग करावा, बाहेरचा आपोआप होतो. मनातूनच त्याग करण्याची आवश्यकता आहे. आणि बाहेर समजा भोग जरी भोगला गेला तरी तो आवश्यकतेनुसार असेल. अर्थात ही परमिटेड लिमिट वगैरे असा काही विषय नाही आहे, तो देहधर्म आहे. निसर्ग सृष्टीचक्र चालण्यासाठी ते विषय येतात, ते ओघाने आलेले असतात, हे समजून घेतलं पाहिजे. तिथे ते कर्तव्य कर्मच होऊन जातं अशा परिस्थितीमध्ये. परंतु मनुष्य जर मनातून चिंतन करत असेल आणि बाहेरून मात्र बाह्यातकारी मात्र त्यांनी ते सोडलेलं असेल तर ते चिंतन हे कर्म होतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि कर्म होतंचा अर्थ ते बांधील होतं. अर्जुनसुद्धा कर्माचा स्वरूपाने त्याग करू इच्छित आहे आणि भगवंतांना विचारित आहे की आपण मला घोर कर्मात का प्रवृत्त करीत आहात. याच्या उत्तरात या ठिकाणी भगवंत म्हणतात की जो मनुष्य अहंता, ममता, आसक्ती, कामना इत्यादी मनामध्ये ठेवून केवळ बाहेरून कर्मांचा त्याग करून आपल्याला क्रियारहित मानतो, त्याचे आचरण दांभिकपणाचे आहे. तात्पर्य, साधकांनी कर्मांचा स्वरूपाने त्याग न करता कामना आसक्तीरहित होऊन तत्परतेने कर्म करीत राहिले पाहिजे. इथे अर्जुनासंदर्भात हे आलेलं आहे आणि अर्जुन आपणच आहोत हे समजून घेतलं पाहिजे. या श्लोकाचा परिशिष्ट भाव काय आहे? सांसारिक भोगांना बाहेरूनही भोगले जाऊ शकते आणि मनानेही. बाहेरून भोग भोगणे आणि मनाने त्यांच्या चिंतनाचा रस किंवा सुख घेणे दोन्हीत कोणताही फरक नाही. बाहेरून आसक्तीपूर्वक भोग भोगल्याने तसा संस्कार पडतो, तसाच संस्कार मनाने भोग भोगल्याने अर्थात मनाने भोगांच्या चिंतनाचा रस घेण्याने पडतो. भोगाचे स्मरण झाल्यावर त्याच्या स्मरणाने रस घेतात, तर कित्येक वर्ष गेले तरीही ते भोग जसेच्या तसे ताजे कायम राहतात. म्हणून भोगाच्या चिंतनानेही एक नवीन भोग बनतो. पहा, इतकेच नव्हे तर मनाने भोगांच्या चिंतनाचे सुख घेण्याने विशेष हानी होते. कारण लोकलज्जेमुळे व्यवहारात भानगड होईल या भीतीने मनुष्य बाहेरून तर भोगांचा त्याग करू शकतो, परंतु मनाने भोग भोगण्यात बाहेरून कोणती बाधा येत नाही. म्हणून मनाने भोग भोगण्यासाठी विशेष अवसर मिळतो. म्हणून मनाने भोग भोगणे साधकासाठी फार नुकसान करणारी गोष्ट आहे. वास्तविक मनाने भोगांचा त्याग हाच वास्तविक त्याग आहे. गीता दुसऱ्या अध्यायाचा चौसष्टावा श्लोक. आता या ठिकाणी एखाद्याला हे भोग भोगायचे आहेत, चिंतन पण त्या भोगांचं करायचं आहे, तर तो एक जवळचा मार्ग क पत्करेल. तो म्हणेल मी साधकच नाही आहे, <laughs> त्यामुळं मला या गोष्टींची गरज नाही. प्रत्येकजण ज्ञानाची लालसा घेऊन जगत असतो. प्रत्येक जणाला त्याला आवश्यक असलेल्या गोष्टींची माहिती घेण्याची त्याला तीव्रता त्याच्या मनामध्ये असते. हे एक लक्षात घेतलं पाहिजे की कुणीही साधक नाही असं होऊ शकत नाही. हा जो ब्रह्मविस्तार आहे सगळा, त्यातलं काही ना काहीतरी आपल्याला हवं असतं, लक्षात घ्या. कशाचाही तुकडा, मग तो परमार्थ म्हणजे मोठा तुकडा जरी घेतलात आणि स्वार्थ म्हणजे छोटा तुकडा जरी घेतलात, तर हे तुकडे हे अर्थच आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. धर्मेच, अर्थेच, कामेच, ह्या तिन्ही पुरुषार्थांप्रमाणे. आणि चौथा आहे मोक्षेच. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष चार पुरुषार्थ आपण मानतो. त्यापैकी धर्मानंतर येणारा पुरुषार्थ आहे अर्थ.
आणि मुळात ते पुरुषार्थ मांडलेले आहेत. म्हणजे कुठल्याही व्यक्तीने जन्माला येऊन जे अर्थ साधायचे आहेत त्याच्यामध्ये धर्म नावाचा एक अर्थ आहे, अर्थ नावाचा एक अर्थ आहे, काम नावाचा एक अर्थ आहे आणि मोक्ष नावाचा सुद्धा अर्थच आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे मला कामना नाही, त्यामुळे मला साधना नाही, साधनेची मला गरज नाही असं जर कोण म्हणत असेल तर तो कळत न कळत नास्तिकतेची सुद्धा असेल तर ती साधना करत असतो. तो आपली नास्तिकता पटवून देण्यासाठी किती वेगळी वेगळी युक्तिवाद करत असतो पहा. ती साधनाच आहे. नास्तिकता समजून घेणं हे सुद्धा स्वरूप समजून घेणं आहे, हे आपल्याला समजलं पाहिजे. नास्तिकतासुद्धा त्या परमपरमात्म्याचा एक स्वरूप आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. संबंध काय आहे या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी? चौथ्या श्लोकात भगवंतांनी कर्मयोग आणि सांख्ययोगाच्या दृष्टीने कर्मांचा त्याग अनावश्यक दाखविला. नंतर पाचव्या श्लोकात म्हटले की कोणताही मनुष्य कोणत्याही अवस्थेत क्षणभर सुद्धा कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. सहाव्या श्लोकात हट्टाने इंद्रियांच्या क्रियांना रोखून आपल्याला क्रियारहित समजणाऱ्याचे आचरण दांभिक म्हटले. यावरून सिद्ध झाले की कर्मांचा स्वरूपाने त्याग करणे तो त्याग वास्तविक त्याग होत नाही. म्हणून पुढील श्लोकात भगवान वास्तविक त्यागाचा परिचय देत आहेत. अतिशय महत्त्वाचा श्लोक आता पुढचा. सगळेच महत्त्वाचे आहेत, पण मध्ये मध्ये काही मैलाचे दगड येत राहतात. प्रवास तर महत्त्वाचा आहेच, मैलाचे दगड येतात तसा हा सातवा पुढचा श्लोक आहे. जाऊया पुढच्या श्लोकाकडे. ओम परमात्मने नमः.